नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बुधवार दिनांक 3 जानेवारी 2024 साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत. तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथेच ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज मंगळवारी मार्केटमध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या बुधवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण काल जे विश्लेषण केलं होतं त्याच्यामध्ये आपण वरच्या बाजूला ही इम्पॉर्टंट लेवल म्हणून दिली होती, जी होती 48,450ची. खालच्या बाजूला आपण जी इम्पॉर्टंट लेवल दिलेली होती ती लेवल होती 48,050ची आणि आपण एक सेंटर लाईन सुद्धा इथे काढलेली होती. ही सेंटर लाईन होती 48,247च्या आसपास. आपण बघू शकतो आज आपल्याला थोडंसं गॅप डाऊन ओपनिंग बघायला मिळालं. ओपनिंग नंतर थोडंसं खालच्या दिशेनं पण गेलं, पण खालच्या इम्पॉर्टंट लेवलला रिस्पेक्ट करून आपल्याला एक बाउन्स बघायला मिळाला. मात्र ह्या बाउन्समध्ये तुम्ही बघितलं तरी लक्षात येईल की कोणतीही ताकद नव्हती आणि आपल्याला ही जी सेंटर लाईन आहे ही काही ब्रेक करून आपण वर गेलो नाही. म्हणजेच याचा अर्थ काय होतो की आपल्याला मार्केटमध्ये सध्या बुलिश मोमेंटम दिसणार नाहीये. आणि तिसऱ्याच कॅन्डलनं आपण बघू शकतो की आपल्याला ही जी खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल होती ही ब्रेक केली आणि आपल्याला पहिलं टार्गेट लगेचच अचीव झालं. त्यानंतर नॅचरली असं होतं की एकदा लेवल ब्रेक केली की मग लेवल टेस्ट करायला वर आलं, मग पुन्हा खाली गेलं, पुन्हा खाली जात असताना दुसरं टार्गेट अचीव झालं, स्टेप बाय स्टेप झालं. मग दुसरं टार्गेट अचीव झाल्यानंतर बराच काळ तुम्ही जवळजवळ बघू शकता इथे 2 तासापेक्षा जास्त काळ मग ह्या दुसऱ्या टार्गेटचा सपोर्ट घेतला गेला. आणि त्याच्यानंतर जर तुम्ही बघितलं तर एकदा आपण खाली जायचा प्रयत्न केला, पुन्हा साईडवेज झालं आणि शेवटी क्लोजिंग होता होता आपल्याला तिसरं टार्गेट सुद्धा मिळालं. मात्र क्लोजिंग दिसताना आपल्याला चार्टवर ह्याच्या खाली दिसत असलं तरी सुद्धा क्लोजिंग जर आपण इथे बघितलं डाव्या बाजूला कोपऱ्यामध्ये तर 47,761 ला झालेलं आहे, म्हणजे 750च्या वर. आपण खाली जी 3 टार्गेट दिलेली होती ह्याच्या थोडंसं वरच आपल्याला क्लोजिंग झालेलं आहे. म्हणजे हे आपल्याला अशा पद्धतीनं आज सेलिंग बघायला मिळालं. कालचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला असेल तर कालच्या व्हिडिओमध्येच मी सांगितलेलं होतं की ज्या पद्धतीनं आपल्याला ह्या 2 कॅन्डल बनलेल्या दिसत आहेत तर उद्या सेलिंग होण्याची शक्यता 60% आहे.
आणि ते सांगितलेलंच होतं की जोपर्यंत ही लेवल ब्रेक होत नाही आणि ह्याच्या खालीच टिकते तोपर्यंत आपल्याला आणखीन खाली जाण्याची शक्यता वाढतीये. तर हे झालं आज आपल्याला मार्केटमध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली. आता बँक निफ्टीमध्ये उद्या वीकली ऑप्शन एक्सपायरी आहे, तर आपल्याला चेक करायचं आहे की मार्केटमध्ये उद्या कशा पद्धतीनं बँक निफ्टीमध्ये मुवमेंट होऊ शकते. त्यासाठी मी काय करतो, या सर्व लेवल्स काढून टाकतोय. तुम्ही इथे जर बघितलं, मी थोडंसं झूम आउट करतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. इथे बघितलं तर तुम्हाला एक एम पॅटर्न तयार झालेला दिसतोय. इथून तेजी झाली, त्यानंतर इथपर्यंत सेलिंग आलं, परत एक तेजी झाली आणि आता पुन्हा सेलिंग कंटिन्यू होते. लक्षात ठेवा, आपल्याला पहिला हाय आहे तो वर बनलेला आहे, दुसरा हाय त्याच्या खाली बनला आहे. परफेक्ट आपल्याला जसा एम पाहिजे तसा बनलेला आहे. त्यानंतर हा जो लो आहे हा लो ब्रेक झाला आज, त्यानंतर आपल्याला हे टार्गेट बघायला मिळालं. जनरली आपण ह्याच्यामध्ये टार्गेट कसं ठेवतो, तर पहिलं टार्गेट 1:1 ठेवायचं असतं. 1:1 म्हणजे काय, तर आपल्याला हा जो हाय आहे ह्याच्या थोडंसं वर आपण काय करणार, थोडंसं वर आपल्याला स्टॉप लॉस ठेवायचा आहे, कारण आपण ह्याच्या खाली सेलिंगचा ट्रेड घेणार आहे, पुट बाय करणार आहे किंवा मंदी करणार आहे, तर आपला स्टॉप लॉस ह्या लेवलच्या थोडासा वर पाहिजे. मग इथून अंतर मोजायचं, म्हणजे आपण आता मी तुम्हाला दाखवतो की ह्या लेवलपासून आपण जिथे ट्रेड घेणार आहे त्या लेवलपर्यंतचं अंतर मोजायचं आणि तेवढंच अंतर आपण खाली प्लॉट करायचं किंवा खालच्या बाजूला जाऊन मोजलं तर आपल्याला लक्षात येतं की आज आपल्याला 1:1 टार्गेट बघायला मिळालेलं आहे. साधारण इथपासून इथपर्यंतचं अंतर 350 360 पॉईंटच्या आसपास आहे आणि तुम्ही बघू शकता ह्या पॉईंटपासून खालचं अंतर 400 पॉईंटच्या आसपास आहे, म्हणजे आपल्याला 1:1 टार्गेट बघायला मिळालेलं आहे. मग जनरली काय होतं, 1:1 टार्गेट मिळाल्यानंतर एक बाउन्स सुद्धा येऊ शकतो. 1:1, 1:1.5 म्हणजे एकाला 1, एकाला 1.5 किंवा एकाला 2 असं जास्तीत जास्त आपण सुरुवातीला टार्गेट ठेवू शकतो आणि त्यानंतर प्राइस ऍक्शन कशी होईल त्यानुसार आपल्याला पुढच्या गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत. म्हणजे हे आता आपल्याला कळलंय की मार्केटमध्ये आता बेअरिश पॅटर्न तयार झालेला आहे आणि त्यानुसार आज आपल्याला सेलिंग बघायला मिळालंय. आता मी थोडंसं तुम्हाला डेली टाइम फ्रेममध्ये नेऊन सुद्धा दाखवतो की आपल्याला बँक निफ्टीमध्ये डेली टाइम फ्रेमवर काय दिसतंय. तर डेली टाइम फ्रेमवर जर तुम्ही चित्र बघितलं तर तुम्हाला असं दिसतंय की आपल्याला मार्केटमध्ये मागच्या 4 दिवस एक ग्रीन कॅन्डल बनतीये, एक रेड कॅन्डल बनतीये, एक ग्रीन कॅन्डल बनतीये, एक रेड कॅन्डल बनतीये. पण आपण जर कंटिन्यू बघत आलो तर ह्या चारही दिवशी आपल्याला काय लक्षात येतंय, आदल्या दिवशीचा लो ब्रेक होतोय, आदल्या दिवशीचा लो ब्रेक झाला, आदल्या दिवशीचा लो ब्रेक झालाय. आणि फक्त एकच गोष्ट होती की ही दुसरी कॅन्डल होती, म्हणजे रेड कॅन्डल असताना काय होतंय, लोच्या खाली क्लोजिंग येते, ग्रीन कॅन्डल असताना आपल्याला वर क्लोजिंग येते. तर आता भरपूर सेलिंग झालंय, तर उद्या एक्सपायरी आहे, तर त्याच्यामुळे कदाचित काय होऊ शकतं, जर हा लो ब्रेक झाला नाही, 47,700च्या खाली गेलं नाही, तर मग काय होऊ शकतं, मग अशाच प्रकारचे ह्या ज्या दोन ग्रीन कॅन्डल आहेत अशा प्रकारची एक डोजी कॅन्डल सुद्धा इथे बनू शकते आणि मग येणाऱ्या काळामध्ये वर जाणार की मग प्राइस ऍक्शन म्हणून आणखीन खाली जाणार ही गोष्ट आपल्याला ठरू शकते. तर आता ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही काय करू शकता, आता मी सगळं करून दाखवत नाहीये तुम्हाला, मी थोडीशी हिंट देतो फक्त. तर इथे तुम्ही काय करू शकता, इथे तुम्ही फिब रिट्रेसमेंट लेवल लावून चेक करू शकता. आज आपल्याला इथपर्यंतच का क्लोजिंग मिळालं, ह्या लेवलला, ह्या लेवलच्या वर का क्लोजिंग मिळालं किंवा ह्या लेवलच्या जवळ का मिळालं, तर ही 50%ची लेवल आहे. 47,778 ही 50%ची लेवल आहे. तर त्याच्यामुळे आपल्याला ह्या लेवलच्या आसपास आज क्लोजिंग बघायला मिळालं. आता कदाचित काय होतं, 50% लेवलला एकदा सपोर्ट घेऊन थोडा वर जाण्याची शक्यता असते. त्यामुळे मी तुम्हाला असं म्हणतोय की कदाचित उद्या ओपनिंगचं आपल्याला महत्त्वाचं असणार आहे. ओपनिंगमध्ये जर वर टिकलं तर एक छोटासा बाउन्स येऊ शकतो, ही गोष्ट लक्षात ठेवायची. कारण आता आपल्याला आपण 50% लेवलला पोहोचलो आणि 50% लेवलला एक बाउन्स येण्याची शक्यता असते. आता दरवेळेला तो पहिल्यांदा सकाळीच येईल का सांगता येत नाही. कदाचित कधी कधी काय होईल, पहिलं खाली जाईल, ह्या लेवलपर्यंत सुद्धा खाली येईल, 38.2%ची लेवल जी आहे म्हणजे 47,575 पर्यंत सुद्धा खाली येईल आणि मग सुद्धा बाउन्स येऊ शकतो, कारण तो Intraday असणार आहे. त्यामुळे आपल्याला क्लोजिंग कदाचित मग वर जाऊन बघायला मिळेल. तर आपल्याला मार्केट कसं बिहेव होईल हे सांगता येणार नाही, पण ओपनिंग नंतर एक गोष्ट लक्षात ठेवायची की बाउन्सची शक्यता उद्या आहे. ती सकाळच्या सत्रात येतो का दुपारच्या सत्रात येतो हे प्राइस ऍक्शन आपल्याला ओपनिंगची झाल्यानंतर लक्षात येऊ शकेल. लेवल कशा काढायच्या तुमच्या कळलं तुम्हाला. 50%ची लेवल ही आहे, 38.2%ची लेवल ही आहे 47,575. मी मुद्दाम सगळ्या लेवल वाचून दाखवत नाही, तुम्ही सुद्धा हे लावून चेक करू शकता. 23.6%ची लेवल जी आहे ही 47,325च्या आसपास आहे. तर अशा पद्धतीने ह्या लेवल आहेत. खाली जात असताना आपल्याला डेली टाइम फ्रेममध्ये सुद्धा कशा पद्धतीने टार्गेट ठेवायचे असतात ते आपल्याला लक्षात येते. रेअर केसमध्ये काय होऊ शकतं, गॅप अप ओपन होईल आणि आपल्याला इथनंच बाउन्स बघायला मिळेल. वर कुठपर्यंत जाऊ शकतं आपल्याला लेवल इथे लक्षात घ्या 47,980. लक्षात येतंय तुम्हाला की ही 48,000ची लेवल आहे. 48,000ला आपल्याला रेझिस्टन्स घेतला जाणार. जर वर गेलं बाउन्स आला तर इथे आपल्याला थांबणार. मग इथे काय प्राइस ऍक्शन होते, इथनं सरळ खाली जातं का तर मग आणखीन खाली जाऊ शकतं, किंवा मग काय होईल आपल्याला इथून वर गेलंय थोडंसं खाली येईल आणि मग पुन्हा वर जाईल. म्हणजे आपल्याला काय होईल, एक डब्ल्यू पॅटर्न इथे तयार होईल असं आपल्याला इथे मग लक्षात येईल. तर ह्यापैकी काहीतरी एक गोष्ट होताना आपल्याला आपण बघू शकतो. तर ते उद्याची प्राइस ऍक्शनवर बऱ्याच गोष्टी अवलंबून असणार आहेत. तर हे झालं आपण डेली टाइम फ्रेममध्ये सुद्धा बघितलेलं आहे. आता उद्यासाठीच्या ज्या इम्पॉर्टंट लेवल आहेत त्या मी तुम्हाला दाखवतोय. उद्यासाठी मी काय केलंय, वरच्या बाजूला आपण बघू शकतो की ही लेवल इम्पॉर्टंट लेवल म्हणून घेतली आहे. 47,900चीच लेवल वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल म्हणून घेतली आहे. खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आपण इथे 47,689च्या आसपास ठेवली आहे. आपण असं समजतोय की 47,700चीच लेवल आहे. तर त्या पद्धतीनं आपण जर इथे बघायला गेलो तर तुमच्या लक्षात येईल इथून फ्लॅट ओपन झालं किंवा थोडंसं गॅप अप ओपन होऊन खाली जात असेल आणि 47,700ची लेवल परत एकदा ब्रेक झाली तर काय होऊ शकतं, खाली जात असताना आपल्याला 47,600, 47,500 आणि 47,400 पर्यंत आपल्याला तीन टार्गेट बघायला मिळू शकतात. हा जो झोन आहे याच्यामध्ये थोडंसं सावध राहणं आवश्यक आहे. याचं कारण असं आहे की मध्ये 47,500 आहे, 47,500 ही राऊंड फिगर आहे आणि त्याला मी नंतर जेव्हा तुम्हाला डेटा अनालिसिस दाखवेन त्यावेळेला लक्षात येईल त्याला जास्त महत्त्व आहे. त्यामुळे ह्याच्या वर 100 पॉईंट खाली 100 पॉईंट कुशन असणार. त्यामुळे इथून कुठूनही खाली येत असताना इथे येऊन सुद्धा वर जाऊ शकतं, इथे येऊन सुद्धा वर जाऊ शकतं किंवा इथे खाली येऊन किंवा अगदी इथे येऊन सुद्धा वर जाऊ शकतं. ह्या लेवलमध्ये कुठेही रिव्हर्सल येऊ शकतं. तर त्याच्यामुळे आपल्याला प्राइस ॲक्शनकडे लक्ष ठेवायचं आहे. तर ही गोष्ट आता तुमच्या लक्षात आली असेल. खाली येत असताना गॅप अप ओपन झालं आणि वर जात असेल तर साईडवेज होण्याची शक्यता आहे, कारण 47,900 आणि 48,000 हा आपल्यासाठी एक रेझिस्टन्स झोन आहे. आता का ते सुद्धा मी मगाशी तुम्हाला चार्टवर दाखवलेलं आहे. तर हा रेझिस्टन्स झोन आहे, त्यामुळे इथून वर जात असेल तर जास्तीत जास्त ह्या एरियात जाऊ शकतं. आज तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल बघा, एकदा 10:15 वाजल्यानंतर आपण एकदा सुद्धा 47,900च्या वर क्लोजिंग देऊ शकलो नाही. वर 15 मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये एकदा सुद्धा 47,900च्या वर क्लोजिंग आलं नाही. किंमत वर गेली पण खाली येऊन क्लोज झाली, वर गेली खाली येऊन क्लोज झाली. म्हणजे 47,900ला किती रेझिस्टन्स आहे तुम्हाला आता इथे लक्षात आलं असेल. तर त्यामुळे वर जात असताना सुद्धा ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. खूपच मोठा चमत्कार झाला, गॅप अप ओपन झालं, ही लेवल ब्रेक झाल्या, तर ज्यांनी ज्यांनी आज सेल करून पोझिशन होल्ड केल्यात त्या सगळ्यांचे स्टॉप लॉसेस हिट व्हायला लागणार आणि मग शॉर्ट कव्हरिंगनं मग किंमत खूप वर जाऊ शकते. ही एक शक्यता आपल्याला नाकारता येत नाही. तर मी तुम्हाला आता प्राइस ॲक्शननुसार सर्व गोष्टी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आता आपण काय करूया, हे अनालिसिस तुमच्या लक्षात आलं असेल तर आपण आता डेटा अनालिसिस बघूया. डेटा अनालिसिसमध्ये इथे मी ऑप्स्ट्रामध्ये बँक निफ्टीची डेटा ओपन केलेला आहे. तुम्ही बघू शकता स्पॉट कुठे आहे, म्हणजे आता इंडेक्स बँक निफ्टीचा कुठे आहे, 47,710च्या आसपास दाखवत आहे. तिथे फ्युचर प्राइस कुठे आहे, 882च्या आसपास. म्हणजे तुमच्या काय लक्षात येतंय की स्पॉटपेक्षा फ्युचर प्राइस प्रीमियममध्ये आहे. म्हणजे अजूनही मार्केटमधली जी तेजी आहे ती आपल्याला इथे रिफ्लेक्ट होतीये. मात्र तुम्ही जर इथे बघितलं तर इथे थोडंसं तुम्हाला एक शंका निर्माण करणारी स्थिती निर्माण झाली आहे, कारण पुटकॉल रेशो जो आहे तो 0.5 वर आलेला आहे, 0.51 आहे. म्हणजे 0.50 पुटकॉल रेशो जेव्हा एवढा कमी होतो तेव्हा याला ओव्हरसोल्ड कंडिशन असं म्हणतात. ओव्हरसोल्ड याचा अर्थ काय, मार्केटमध्ये लोकांनी खूप बेरिश पोझिशन बनवलेले आहेत, पुट भरपूर बाय केलेले आहेत आणि अशा वेळेला काय होऊ शकतं, मार्केट आपल्याला एक शॉक देऊ शकतं आणि मार्केट वर जाऊ शकतं.
जेव्हा ओव्हरसोल्ड कंडिशन होते, म्हणजे खूप सेल केलेलं असतं आणि लोकांना असं वाटत असतं की मार्केटमध्ये एक आणखीन खाली जाईल, तर थोडंसं जातं पण खाली आणि त्यानंतर एक शार्प रिकव्हरी सुद्धा आपल्याला बघायला मिळू शकते. त्यामुळे उद्या थोडंसं सावध राहायला लागणार आहे, कारण पुटकॉल रेशो खूपच कमी झालेला आहे. 0.5च्या आसपास आल्यानंतर कधीही रिकव्हरी येऊ शकते, तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. मॅक्स पेन बघितलं तर 47,900च्या आसपास आहे. इथे एक्सपायरी होईल असं आपल्याला वाटतंय, म्हणजे एक्सपायरी वर होण्याची शक्यता दिसतेय. इथे सुद्धा मॉडिफाईड बघितलं तर ती सुद्धा आणखीन वर दिसते 47,940ला. म्हणून मी तुम्हाला म्हणतोय की हे तीन इंडिकेटर जे आहेत हे आपल्याला काय दाखवायचा प्रयत्न करतायत, मार्केटमध्ये सुरुवातीला किंवा शेवटी एक बाउन्स येऊ शकतो. आता येईलच की नाही हे मी गॅरंटेड सांगता येत नाही, पण तुम्हाला ह्या ज्या तीन गोष्टी दिसतायत आणि तुम्हाला बाकी सर्व जे प्राइस ॲक्शन दिसतंय याच्यावरनं आपल्याला गोष्ट लक्षात ठेवायची आहे की एक बाउन्स येण्याची शक्यता आपल्याला आहे. तर अर्थात प्राइस ॲक्शन झाल्यानंतरच आपण या सर्व गोष्टींचा विचार करणार आहोत. तर हे झालं आपल्याला बँक निफ्टीचं डेटा अनालिसिस. आता आपण पुढे जाऊया आणि मी तुम्हाला निफ्टीमध्ये आज काय झालं ते दाखवण्याचा प्रयत्न करतो. त्यासाठी मी निफ्टीचा चार्ट ओपन करतोय. 15 मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये आज काय झालं हे समजून घेऊया आणि त्यानंतर उद्या काय होऊ शकतं हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर इथे आपण बघू शकतो की मी आता झूम केलंय, थोडंसं सेंटर लाईनच्या वर ओपनिंग झालं. ही सेंटर लाईन होती, वरच्या बाजूला ही लेवल होती 21,800ची, खालच्या बाजूला ही लेवल होती 21,675ची. मधोमध आपण एक सेंटर लाईन काढलेली होती 21,739ची, त्याच्या थोडंसं वर ओपन झालं. पहिला अर्धा तास मार्केटनं वर टिकण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर म्हणजे इथे जर तुम्ही बघितलं तर एक एन शेप ब्रेकआउट आला आपल्याला, खाली आलं, वर गेलं आणि परत खाली आलं. हा एन तयार झाला, उलटा एन आहे पण ह्याला एनच म्हणतात. एन पॅटर्न झाला आणि त्याचं ब्रेकआउट आलं. तर त्यामुळे आपल्याला काय झालं, पहिल्यांदा पहिलं टार्गेट मिळालं, बाउन्स आला, लगेच तिथनं खाली आलं, दुसरं टार्गेट मिळालं, बाउन्स आला. म्हणजे तुम्हाला लक्षात येईल बघा, आपल्या प्रत्येक लेवलला मार्केट अतिशय चांगल्या पद्धतीनं रिस्पेक्ट करतंय. आणि ह्या दुसऱ्या टार्गेटच्या इथे बाउन्स आल्यानंतर बँक निफ्टीच्या उलट निफ्टीमध्ये काय झालं, हळूहळू आपण वर जायचा प्रयत्न केलाय. आणि मी तुम्हाला मागचे काही दिवस, काल मी जेव्हा निफ्टीचं अनालिसिस केलं होतं त्यावेळेला तुम्हाला सांगितलं होतं की मागचे 3 दिवस ही लेवल आपल्याला सपोर्ट म्हणून काम करतेय. 21,675 ही लेवल आपल्याला सपोर्ट म्हणून काम करतेय. आता तुम्ही जर बघितलं तर आता काय झालंय, लेवल ब्रेक झाली आणि आपण टेस्ट करायला वर आलोय. आता काय होऊ शकतं, दोन शक्यता आहेत. इथनं थोडंसं खाली जाईल आणि परत वर येईल, डब्ल्यू पॅटर्न तयार होईल, किंवा इथनं वर आलंय, इथे गेलंय, इथनं खाली येईल आणि हा लो ब्रेक करेल.
असं झालं तर एन शेप तयार होईल, डब्ल्यू शेप तयार होईल किंवा एम तयार होईल, काहीतरी आता याच्यामध्ये आपल्याला तयार होताना दिसणार आहे आणि त्या प्राइस ॲक्शनवर मग आपल्याला पुढचा ट्रेड किंवा पुढची दिशा लक्षात येऊ शकेल. तर ही गोष्ट आपल्याला आता इथे लक्षात ठेवायची. आज बघा शेवटचा एक तास प्रयत्न केला गेला निफ्टीनं की ही लेवल ब्रेक करायची आणि वर जायचं. जी लेवल पूर्वी सपोर्ट म्हणून काम करत होती तीच लेवल आता रेझिस्टन्स म्हणून काम करतेय. म्हणजे लेवल कशा पद्धतीनं काम करतात हे तुमच्या आता लक्षात आलं असेल. तर हे झालं निफ्टीमध्ये कशा पद्धतीनं आज मुवमेंट झाली. उद्या कशा पद्धतीनं होऊ शकते याच्यासाठी मी निफ्टीचा चार्ट इथे उद्यासाठीचे इम्पॉर्टंट लेवल काढले आहेत. तुम्ही बघू शकता वरच्या बाजूला आपण ही लेवल इम्पॉर्टंट लेवल म्हणून ठेवलेली आहे. ही कोणती आहे? 21,700च्या आसपास आहे. खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आपण इथे पण ठेवू शकलो असतो, पण काय झालं असतं, हे खूप अंतर झालं असतं उद्या, कारण बँक निफ्टी खूप बेरिश आहे. निफ्टीनं थोडंसं आपल्याला इथे डब्ल्यू पॅटर्न देऊन वर गेलेलं दिसतंय, पण ह्याच्यामध्ये जर बँक निफ्टीनं उद्या साथ दिली नाही तर उद्या निफ्टी सुद्धा खाली ड्रॅग होऊ शकते. तर ते आपल्याला लवकर तो ट्रेड कळला पाहिजे किंवा ती दिशा लवकर कळली पाहिजे. म्हणून मी काय केलंय, हा जो आपल्याला डब्ल्यू बनला इथे, ह्या डब्ल्यूचं आपल्याला अजून पूर्ण ब्रेकआउट असं आलेलं नाही, पण हा जो मधला भाग आहे ही लेवल आता सपोर्ट म्हणून काम करणार आहे. तुम्हाला लक्षात येईल जवळजवळ शेवटचा एक तास ही लेवल सपोर्ट म्हणून काम करते. उद्या जर हा सपोर्ट मोडला तर मग काय होईल, आपल्याला आणखीन खाली जाताना बघायला मिळेल आणि मग इथून इथे जाईपर्यंत एक टार्गेट मिळू शकतं. म्हणून मी काय केलं, खालची लेवल इथे न देता इथे दिलेली आहे. खालची लेवल कोणती आहे? 21,650 आहे. वरची लेवल कोणती आहे? 21,692 आहे. आपण ही 700 असं समजतोय. आता लक्षात घ्या, जर इथून खाली येत असेल, 21,650च्या खाली टिकत असेल तर निफ्टीमध्ये काय होऊ शकतं, 21,600, 21,550 आणि 21,500 अशा खाली तीन लेवल आणखीन बघायला मिळू शकतात. मात्र फ्लॅट ओपन झालं, थोडंसं गॅप अप ओपन झालं आणि 21,700च्या वर टिकत असेल तर काय होऊ शकतं, मग एक शॉर्ट कव्हरिंग येऊ शकतं, कारण खाली इथे आपल्याला सेलिंग झालंय आणि वर जाता जाता आणखीनच वर जायला लागलं तर शॉर्ट कव्हरिंग येऊ शकतं. 21,700च्या वर टिकलं तर मग 21,750, 21,800 आणि 21,850 अशी तीन टार्गेट वरच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. हे झालं निफ्टी आणि बँक निफ्टीचं अनालिसिस. आता आपण पुढे जाऊया आणि मी तुम्हाला पुढचा हे दाखवण्याचा प्रयत्न करतोय. पुढचा इंडेक्स जो आहे तो आहे फिन निफ्टी. तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला फिन निफ्टीचा चार्ट इथे ओपन करतोय. फिन निफ्टीचा चार्ट आपल्याला इथे दिसतोय. तर फिन निफ्टीमध्ये मी काय केलंय, इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल ऑलरेडी काढून ठेवलेले आहेत. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही काय करू शकता, याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता.
फिन निफ्टीमध्ये आज एक्सपायरी होती, सकाळच्या सत्रामध्ये एक मोठं सेलिंग झालं आणि साईडवेज झालं. बँक निफ्टीमध्ये सुद्धा असंच काहीतरी होण्याची शक्यता आहे किंवा मग नंतर एकदा आपल्याला मार्केटमध्ये बाउन्स सुद्धा दिसू शकतो. तर आता इथे तुम्हाला फिन निफ्टीचा हा चार्ट मी ठेवलाय, तर तुम्ही काय करू शकता, फिन निफ्टीच्या या चार्टचं स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. तर हा झाला फिन निफ्टीचा चार्ट. आपण आता पुढे जाऊया आणि निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्सचा चार्ट मी आता तुम्हाला दाखवतोय. ह्याचा सुद्धा तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही काय करू शकता, स्क्रीनशॉट काढून ठेवू शकता. हा झाला निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्सचा चार्ट. आता आपण आतापर्यंत इंडेक्सचं अनालिसिस केलं, आता आपण स्टॉकचं अनालिसिस करायला सुरुवात करणार आहे. त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवर घेऊन जातो आणि सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला टाइम फ्रेम ही डेली टाइम फ्रेम सेट करायची आहे. मी तुमच्यासाठी काही स्टॉक सेपरेट केलेत, शॉर्टलिस्ट केलेत, ते दाखवतो आणि मग ते कोणते आहेत आपण बघूया. आता काल मी तुमच्यासाठी एक स्टॉक सांगितलेला होता अशोक लेलँड, आणि तो ब्रेकआउटसाठी सांगितलेला होता. ब्रेकआउटच्या स्टॉकमध्ये कायम लक्षात ठेवायचं, आपल्याला दोन्ही बाजूनं संधी असते. मी काल सुद्धा सांगितलेलं होतं, एक तर काय होऊ शकतं, ब्रेकआउट आपल्याला इथनं सस्टेन होईल, टिकेल, तर आपल्याला ब्रेकआउटचा एक चांगला ट्रेड मिळू शकतो, किंवा ब्रेकआउट आपल्याला फेल होत असेल तर ब्रेकआउट फेल्युअरचा एक चांगला आपल्याला ट्रेड बघायला मिळू शकतो. काल मी सांगितलं होतं की ह्या दोन लेवल आपल्याला रेझिस्टन्स म्हणून काम करतायत आणि उद्या काय होतंय आपल्याला बघायचंय. मी इथे तुम्हाला असा रेझिस्टन्स काढून दाखवलेला होता काल सुद्धा, 185च्या आसपास आपल्याला 184-85च्या आसपास या दोन लेवल आपल्याला झालेल्या दिसत आहेत. आज काय झालं बघा, बरोबर रेझिस्टन्स लेवलला बेरिश एनगल्फिंग कॅन्डल बनलेली आहे. बेरिश एनगल्फिंग म्हणजे काय, तर ह्या आजच्या कॅन्डलनं कालच्या कॅन्डलला पूर्णपणे कव्हर केलंय. हाय सुद्धा ब्रेक झाला, लो सुद्धा ब्रेक झाला ह्याला, आणि रेड कलरची कॅन्डल आज बनली, तर त्याला बेरिश एनगल्फिंग पॅटर्न असं म्हणतात. टॉपला बनलाय, बेरिश आहे, त्यामुळे उद्या जर आजचा लो ब्रेक झाला तर काय होऊ शकतं, आणखीन सेलिंग याच्यामध्ये बघायला मिळू शकतं. तर ही गोष्ट आता आपल्याला लक्षात ठेवायची आहे. 180च्या खाली आपण टिकत असू तर आणखीन येताना आपल्याला अगदी 175च्या आसपास किंवा त्याच्या खाली आलो तर 172च्या आसपास किंवा त्याच्याही खाली आलो तर 170च्या आसपास असं आपल्याला खाली येताना टार्गेट बघायला मिळू शकतील. अर्थात ही सगळी टार्गेट काही एकाच दिवशी येतील असं नाही, पण जर हा लो ब्रेक झाला आणि खाली टिकत असेल तर आपल्याला बेरिश मुवमेंट बघायला मिळू शकते. आपण त्यानंतर दुसरा एक स्टॉक बघितला होता, तो होता LIC housing finance. LIC housing फायनान्समध्ये मी तुम्हाला ब्रेकआउट दाखवलेला होता की इथे आपल्याला गेलं, रेजिस्टन्स घेतला, खाली आलं, परत गेलं, रेजिस्टन्स घेतला, खाली आलं, एम पॅटर्न बनला, एम पॅटर्नला 1:1चं टार्गेट आलं, त्यानंतर एक बाउन्स आला. आता ह्या बाउन्समध्ये आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की बाउन्स आलाय, ब्रेकआउट आलाय, मात्र इथे हाय ब्रेक झाला नाही. आज आपल्याला अपेक्षा होती LIC housing फायनान्समध्ये की ह्याचा हाय ब्रेक होईल तर वरची टार्गेट येतील, पण आज आपल्याला एक इनसाइड कॅन्डल बघायला मिळाली आहे आणि ह्या इनसाइड कॅन्डलमुळे काय होऊ शकतं, हा जर लो ब्रेक झाला तर आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा 544 रुपयाचं हे टार्गेट बघायला मिळू शकतं, 540 रुपयाच्या आसपास हे टार्गेट बघायला मिळू शकतं. अशा पद्धतीनं आपल्याला खालची खालची टार्गेट बघायला मिळू शकतात. स्टॉकचं नाव आहे LIC housing finance. हे मी कालचेच दोन स्टॉक दाखवतोय ज्याच्यामध्ये आपण थोडंसं फॉलोअप अनालिसिस केलेलं आहे. आता ह्या दोन कालच्या स्टॉक नंतर आता आपण आजचे जे स्टॉक आहेत तर आज मी तुमच्यासाठी 3 स्टॉक आणलेत आणि ह्या पद्धतीनं तुम्ही सुद्धा विश्लेषण करू शकता. तर पहिला स्टॉक जो आहे हा आहे मॅक्स फिनान्शियल सर्व्हिसेस. तर मॅक्स फिनान्शियल सर्व्हिसेस मध्ये आपल्याला एन पॅटर्न होताना दिसतोय. काय झालंय, खूप मोठं सेलिंग आलं. पहिल्यांदा जेव्हा बाउन्स येतो त्यात कधीही बाय लक्षात ठेवा, जेव्हा मार्केटमध्ये खूप चांगली तेजी होत असते, पहिल्यांदा जेव्हा सेलिंग होतं तर हे सेलिंगला विश्वास ठेवायचा नसतो की हे सेलिंग कंटिन्यूच होईल म्हणून, त्यामुळे इथे सावध राहायचं असतं. थोडंसं वर गेलं आणि परत सेलिंग व्हायला लागलं तर ह्या वेळेला मात्र ह्या सेलिंगवर विश्वास ठेवायचा असतो, कारण पहिल्यांदा खूप मोठी तेजी झाली आहे, पहिल्यांदा खाली येईल तेव्हा काय होणार, बायर त्याला वर न्यायचा प्रयत्न करणार. परत जेव्हा दुसऱ्यांदा सेलर खाली येतील तेव्हा मात्र मग बायर घाबरणार, कारण ही लेवल जिथनं बायरने पूर्वी वर नेलं होतं त्याच्या खाली जरी आणलं तरी मग बायर काय होणार, थोडेसे घाबरणार आणि थोडंसं बाजूला हटणार. सेलर मग लक्षात येणार सेलरला, अरे पहिल्या वेळेला आपण इथपर्यंत खाली आणलं होतं, दुसऱ्या वेळेला त्याच्याही खाली आणतोय, सेलरचा कॉन्फिडन्स वाढणार आणि मग इथे एम पॅटर्न तयार होतो आणि मग सेलिंग आणखीन कंटिन्यू होतं. इथे काय झालंय बघा, इथे सेलिंग झालं, पहिला बाउन्स आला, पहिल्या बाउन्समध्ये आपल्याला लगेच तेजी होईल अशी खात्री बाळगायची नसते. इथे काय झालं, आता पुन्हा खाली चाललोय, म्हणजे इथे आता एन शेप बनू शकतोय. जर ही लेवल ब्रेक झाली, ही लेवल कोणती आहे, 921 ची आहे, ही लेवल जर खालच्या दिशेनं ब्रेक झाली तर 886 रुपयापर्यंत खालती आपल्याला टार्गेट मॅक्स फिनान्शियल सर्व्हिसेस मध्ये बघायला मिळू शकतं. तर हा झाला आजचा पहिला स्टॉक. त्यानंतरचे दोन स्टॉक माझ्या Portfolio मध्ये असणारे, मला प्रिय असणारे स्टॉक आहेत, पण त्याच्यामध्ये सुद्धा आता आपल्याला बेअरिश पॅटर्न होताना दिसतोय. त्यातला पहिला स्टॉक कोणता आहे, पहिला स्टॉक आहे ICICI बँकचा. आता तुम्हाला कदाचित हे सगळं बघितल्यानंतर वाटेल अरे बापरे किती कॉम्प्लिकेटेड आहे, तर मी तुम्हाला थोडंसं सोपं करून सांगतो. ICICI बँकमध्ये खूप चांगली तेजी आपण बघितली होती, इथपासून इथपर्यंत तेजी गेलेली बघितली होती आणि आता आपल्याला एकदा सेलिंग ऑलरेडी झालेलं आहे.
त्यानंतर पहिला बाउन्स आलाय आणि एन पॅटर्नचा ब्रेकआउट सुद्धा आलाय. म्हणजे मॅक्स फायनान्शियल सर्व्हिसेसमध्ये अजून तो ब्रेकआउट यायचा आहे, पण इथे आलेला आहे. तुम्ही बघू शकता की हा लो ब्रेक करून त्याच्या खाली आपण क्लोज झालोय. त्यामुळे आता जर हा लो तुटला तर मग खाली येत असताना आपल्याला 964 किंवा 958 अशी टार्गेट ICICI bank या स्टॉकमध्ये बघायला मिळू शकतात. आता जर समजा हा स्टॉक आणखीन खाली आला, आत्तापर्यंत तुम्ही बघितलं तर हा हाय आणि आजचा लो बघितलं तर इथपासून इथपर्यंत खाली येताना 6% खाली आलाय. आणखीन थोडासा 3-4% जर खाली आला तर मी माझ्या Portfolio मध्ये काय करणार, ह्या स्टॉकचे आणखीन काही Shares विकत घेणार. जनरली चांगल्या स्टॉकमध्ये जेव्हा 10% खाली येतो तिथून मी ॲव्हरेज करायला किंवा पिरॅमिडिंग करायला सुरुवात करतो. कदाचित तो आणखीन खाली जाईल, 15% खाली जाईल, तिथे मी आणखीन बाय करणार, कारण मला माहिती आहे ही कंपनी चांगली आहे आणि याला चांगले रिटर्न्स आपल्याला बघायला मिळू शकतात. त्यामुळे जेवढा खाली येईल तेवढं माझ्यासाठी ती मंदी ही गुंतवणुकीची संधी असते. तर त्यामुळे आपल्याला ते लक्षात घ्यायचं. पण Trading मध्ये काय आहे, Trading मध्ये आपल्याला मंदीची पण संधी आहे, त्यामुळे इथे आपल्याला ह्या पद्धतीनं विचार करायचा आहे. हा झाला स्टॉक ICICI bank. त्यानंतर माझ्या फेवरेट असणारा दुसरा स्टॉक आहे, त्याचं नाव आहे टाटा मोटर्स. आता इथे सुद्धा मी काय करतो, टाटा मोटर्समध्ये सुद्धा हे काढून टाकतोय. आज काय झालंय बघा, टॉपला आपल्याला खूप चांगली तेजी झाली आहे बघा, आणि त्यानंतर टॉपला आपल्याला एक बेअरिश पॅटर्न तयार झालाय, बेअरिश एनगल्फिंग पॅटर्न तयार झालाय. काल आपण बघितलं तर इनसाइड बार होता, आज बघितलं तर बेअरिश एनगल्फिंग पॅटर्न तयार झालाय. आणि आता आपल्याला लक्षात येते उद्या जर ह्या दोन्हीचा लो तुटला तर आणखीन टाटा मोटर्स थोडासा खाली येऊ शकतो. ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. जर इथनं खाली येत असेल तर हे मोठं टार्गेट आपल्याला ठेवायचं नाही आहे 734चं, पण 760 रुपयापर्यंत सुद्धा हा स्टॉक येताना मग खाली येताना बघायला मिळू शकतो. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. तर हे झाले आजच्या दिवसाचं स्टॉकचं अनालिसिस. त्याच्या आधी आपण इंडेक्सचं अनालिसिस केलं. हे आजचं विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे लाईक करायला आणि चांगल्या चांगल्या कमेंट करायला अजिबात विसरू नका. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या विनाविलंब तुम्हाला बघायला मिळतील. आजच्या या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.